तर नमस्कार सर्वांना, कसे आहेत तुम्ही सगळेजण? बरे आहेत ना? आता सकाळी तुम्ही बघितलं होतं, सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की मी चपात्या वगैरे भाजी तेन करत होते. लवकर उठले होते. लवकर उठायचं कारण तर बघा, मी जॉबला चालले आणि मला हे काम लागलेलं आहे. तर काय काम लागलेलं आहे पुढची पुढे पुढे तुम्ही नक्कीच बघा. तर मी माझ्या आमच्या बस स्टॉपला येऊन थांबले. मी इथं बसचा टायमिंग बघा, 9:45चा बसचा टायमिंग होता. बस येत नव्हती आणि खूप वेळ झाला मी बसले होते. कधी लेट होती, कधी लवकर येते, कधी 10लाच येते, तर कधी 9:45ला, तर कधी 10:15ला, कधी कधी तर 11ला पण येते. तर बघा, खूप वेळ बसले. सगळेजण तिकडं जाणार आहे, तर ह्या साईडला बस लागणार आहे आपली. तर बघा, बाकीचे व्हिडिओज मला करता आलं नाही, इतके हादळे होते ना, ते रोडचं काम चालू होतं, त्याच्यामुळे व्हिडिओज बनवता आलं नाही. मोबाईल एकदा पडला, त्याच्यामुळे व्हिडिओज बनवला नाही. तर या गावामध्ये मी, कोरंगाळा गावाचं नाव आहे, या गावामध्ये मी एक बॅच घेतली आणि बॅच करून मी माघारी आले, कारण हे स्टार्टिंग ओपनिंग झालेली आहे, काल परवाच त्याची ओपनिंग झालेली आहे. त्याच्यामुळे मी तिथं काय व्हिडिओ वगैरे काय शूट केला नाही. त्यांना शिकवण्यात मी इतकं मगन झाले की मला लक्षातच आलं नाही व्हिडिओ करायचा. तर बघा, मी त्यांच्या येऊन स्टॉपला थांबले. आता याच्या पुढच्या एका गावाला जायचं आहे, त्या बसची वाट बघत थांबले. बस काय येईना, पण एक ऑटो आला आणि ऑटोने गेले. तिथलं बॅच संपलं आणि बघा, कमसे कम 4-4:30 वाजले असते दिवस मोळाचे मी माझ्या गावाला आले. तर इकडून या पाठीमागच्या रस्त्याकडून आले मी आणि मला तिथं दोन्ही पण बॅचचे मला व्हिडिओ करता आला नाही. तुम्हाला मी करून दाखवते आणि मी काय काम करते ते त्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बघा. नेमकं काय काम आहे, कसले बॅच आहेत, दोन गावी गावी मी का जाते, सगळं तिथं तुम्हाला दिसायला फिरत. तर एवढं डोकं ते दुखते ना माझं, खूप डोकं दुखते, कारण मला सवय नाही ना. अचानकच हे बाहेर पडायला लागले म्हणून प्रवासात सवय नाही, त्याच्यामुळं मी खूप दमले, थकले. आणि बघा, माझं घर यायला लागले, जवळजवळ मी आले. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मी दाखवते. तर आताच चला, बाय.